15च मिनटं थांबणार आहो मी. आता असं म्हणू नका आज माझी बहीण नाही आहे म्हणून. राम राम मंडळी, बहिणी साहेब राम राम. बरं बरं.
मम्मी.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. सागर दादा राम राम. शरीर ताई, जेवण केलं का? पिलू पडते, नो पडते तिथून. गोल्डन पॅकवाले कुठे आहे आज? काय माहीत भाऊ, गोल्डन पॅकवाले कुठे आहे? निलेश दादा मळलेल्या कणकीच्या चपात्या बनवतोय वाटतं. सही पकडे मनीषा ताई, सही पकडे. हो, केलेला आहे सब डीजे दादा. हां सागर दादा बोला. वही हो ना? मी नाव नाही घेत आता तुमचा. श्री स्वामी समर्थवाले. परवाच्या दिवशीच आठवण काढली होती मी तुमची की ते सागर दादा कुठं गेले यार म्हणून. गोष्ट आज पण नाही काय? काय माहीत, खरंच ते कणिक मळायला गेले काय तर. भीमराव दादा, मी यवतमाळची. ये ना. हा ना, मी तर आजच बसायचा विचार करते. रामकृष्ण हरी माऊली सगळ्यांना, रामकृष्ण हरी माऊली ताई. उद्या मी पण उपोषणाला, मी तर आजच म्हणतोय. हो तुषार दादा, 5 व्हिडिओ झाले आहेत, एकदा बघून घ्या. डाकीन असते ना बिडी मागते, पण आपण बिडी द्यायला जाऊ नये. <coughs> हा, आजच्या भागात एवढंच आहे का मग? त्या दिवशीच तर बोलले तुम्ही द्यायची करून. <coughs> हम्म? अच्छा, कणिक मळणं झाली वाटते. हे समजलं हो निलेश दादा, पुढं काय? <laughs> हम्म. आज 20 लोक आहे भो सीसीवर. आज डाकिनीचं सांगूनच टाका तुम्ही काय मॅटर आहे तो. ताई तुम्ही माझ्या नवीन बहीण झालात. Thank you Bhimrao दादा. प्रीतीताईचा विजय असो. हा थांब ना थोडासा, चुपचाप बस. डाकिनीची गोष्ट सांगते रुपेश दादा, ऐक. शरयू जगताप बोल मुकुंद. ओ मॅटर मुकुंदपर्यंत आलं हो. थांब ना, डाकिनीची गोष्ट ऐकून. काय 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 डसलं का? दाखव. हम्म. हम्म. हो, 600 सबस्क्रायबर्स पूर्ण झाले. ओके. आ, आ, हम्म.
हां, गुड दादा. काय ये ना तसं कुठे होतो? तो दिसायला एकदम सुंदर असते, आपण तिच्या मोहात पडतो आणि जातो बिडी द्यायला. अच्छा, ती दिसायला सुंदर पण आहे का? दागिने वगैरे घालून असते का छान? अच्छा, मला रात्री जे दिसतं ते सुंदर नसते, म्हणजे ते डाकीन नाही आहे मग. कॉंग्रॅच्युलेशन्स सागर दादा. ताई, तुझं लग्न कितीमध्ये झाले ताई? माझे लग्न झाले 2018मध्ये. आपका बापू बोलिए, खाने में खाई आप? जी, आज खाना ही नहीं खाई. हा ना, मला पण वाटलं यार, इमॅजिनेशन करून राहिली मी 2 दिवस झाले की डाकीन काळी असन, डाकीन काळी असन. तुमची डाकीन तर यार गोरी निघाली. काही पण हा निलेश दादा, तिने नवरीसारखा साज केलेला असतो. धत तेरे की हट. मला वाटलं तर भूतासारखी दिसत असेल. काही पण.